त्यांना भेटलंय निसर्ग आणि आता किडे मकोडे जमा होतात ना, ते खात बसतात त्यांना.
आणि इथे आता बघा एक गडबड झाले ह्याच्यामध्ये. मोर असा मस्त निसर्ग, असं बसून बसून खायची मजा. चाट मसाला, काळं मीठ, साखर, म्हणजे झालं बाबा, पूर्ण झाला बघा आमचा मांडव.
बियाणं टाकलंय.
अच्छा ना, काल मला आला होता मोराचा आवाज.
मोर तुला पहिले पाऊस पडायच्या आधी आपल्याकडे कधीच येणार ना पाऊस, म्हणजे एप्रिल मे मध्ये, जे जून मध्ये जेव्हा पाऊस पडायला सुरुवात होते ना, एका दीड महिना मोराचा आवाज येणारच नाही.
हां,
आत्ता आता मोराचा आवाज सुरू होणार.
वाघ्या बस, शांत बस, मस्तीखोर वाघ्या आहे तो.
तर त्यांचं प्रजननाचा टाइम असतो, त्या टायमाला ते बरोबर मध्ये हे करतात.
आता पाऊस जाईल तसा मोर दिसतील ना, पण आता ते येतात ना भात बीत काय.
आता काय होतं, पाऊस संपायला आला ना, ही झाडी झुडपी तयार झाली ना की ते मादीला हे करून त्यांचं आता म्हणजे अंडी बिंडी द्यायचा टाइम असतो ना.
हां.
झुडपा तयार होतो ना, झुरका, त्याच्यात ते देतात ना अंडी, अशा खुल्यावर देतात नाही, माहीत नाही पडणार तुला. त्या ह्या कोंबड्या, जंगली कोंबड्याच्या अंड्या पण अशा असतात त्या झाडीत, मग ते लोक झाडीतच बसतात, ते आपल्याला कळत नाही अंडी दिलेली ते.
तर सकाळी सकाळी आम्ही जरा गप्पा मारतोय.
तर एवढे काय प्राणी ते बरोबर हुशार आहेत, त्यांना बरोबर माहिती आहे कधी अंड द्यायचं कधी काय. निसर्ग तसा बरोबर बनवलेला त्यांना. ते गवताच्या ह्याच्यामध्ये बरोबर येतात गवत.
घरातली.
आता कसं ह्याच्यामध्ये गवत वाढत जाणार ना ह्याच्यापर्यंत, काय म्हणतात त्याला, नवरात्रीपर्यंत चांगलं मोठं होतं गवत.
हा, नवरात्रीमध्ये भरपूर वाढतं रान.
मग त्या टायमाला त्यांची अंडी वगैरे उबून त्यांची पिल्लं बारीक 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 तयार व्हायला सुरुवात होतात. त्यांना माहिती आहे माणूस कोण आतमध्ये येत नाही त्या गवतांमधनं, तिथनं बरोबर त्यांचं तसं बरोबर त्यांचं ठरलेलं असतं. नुकसान त्यांना करणार कोण, हे साप बीप असतात ते खातात अंडी पिल्लं वगैरे.
आता पक्षी पण येत नाही ना जास्त आपल्याकडे खायला वगैरे.
पण त्या हुशार असतात ते.
पक्षी पण आता येत नाही ना जास्त.
नाही नाही, आता त्यांचं सगळं बाहेर खाणं, त्यांना भेटलंय निसर्ग आणि आता किडे मकोडे जमा होतात ना, ते खात बसतात त्यांना.
तर गप्पा मारत बसलोय जरा, घरातलं आवरलं नाही. कुणाल झोपलाय आपला, अजून अजून काय उठला नाही आहे, त्याच्यामुळे त्याची उठायची वाट बघतोय. सुट्टी आहे ना त्याची आज, निवांत सगळं चाललंय. जरा झाडांचं पण बघतोय.
वांग्याची रोपं बघ आता माझ्या हाईट एवढी हाईट एवढी होत चालली ते पूर्ण.
हां, वाढत चालले. त्याला जरा राख बीक टाकायची आहे, पण हा पाऊस पडतोय ना, सकाळी चांगला पाऊस पडून गेलाय, त्याच्यामुळे जरा थांबलोय. मग सकाळच्या टायमालाच राख टाकायची असते ना.
आता पाऊस जरा हे झाला की टाकायचं जरा.
हां, म्हणून जरा आणून ठेवले राख. ही बघा, दाखवते तुम्हाला. बघा, आणून ठेवलंय, पण मगाशी पाऊस चांगला पडून गेला म्हणून जरा थांबलोय. इथे पण जरा असा वाफा वगैरे तयार करायचा आहे. मिरचीची रोपं ना इथे लावायचेत, जरा उकरून घ्यायचे. जरा म्हटलं गप्पा गोष्टी करूया आणि मग करूया. हे गोंड्याचं रोप बघितलंस? ते बघ, ती फांदी ना खाली वाकले आणि त्याला परत नवीन फांद्या फुटल्यात बघ.
ते अशा फुटऱ्या फुटतात आता पावसात
हां, <laughs> जमिनीमध्ये गेले ना ती फांदी वाकून, आडवी झाली ती.
आता खूप साऱ्या फुटऱ्या फुटतात.
केवढं झालं बघ त्याला, किती आलेत नवीन नवीन रोपं त्याला आली.
आता गोंड्याचा जर आता आपल्याला अनुभव आलाय, चांगला गोंडा असेल ना त्याला असं जर जरा खाली खोदून असं जरा खड्ड्यात टाकला ना तर भरपूर येतात त्याला, खूप रूप तयार होतात.
नवीन रोपं तयार होतात एका झाडापासनं आपल्याला 8-10 रोपं मिळतात.
त्याला आडवा करायचा.
शेरू बघा आपला झोपा काढतोय. दोघांनी जाम मस्ती केलेली आहे आता आणि मस्ती करून करून आता शांत झालेले आहेत. वाघ्या बाहेर जाऊन आलेले आहेत, भाकरी खाऊन झाले सकाळी सकाळी ना. शेरू शेरू आपला लय शांत झाला ना मग आता.
काय झालं?
आता हां, नाही पहिला ना खूप असा आगाव वगैरे करायचा, आता मस्ती विस्ती असा म्हणजे करतो पण असा समजदार झाला आहे तो आता, हट्टीपणा करत नाही.
शांत म्हणजे आता मोठा झाला तो, समजदार झाला.
पण आता माहिती आहे हा वाघ्या आहे ना आपला, तो जरा आगाऊ झालेला आहे. वाघ्या आता आपला जरा हे झाला आहे आता ना, पहिला खूप घाबरट घाबरट राहायचा, आता एकदम बिंदास झालेला आहे.
आता तुला आणि मला घाबरवतो तो.
हा, जाम मस्ती करून झालाय वाघ्या आपला आता. शेरू माझ्या समजदार झाला आता, मोठा झाला ना दादा ना. शेरू बघ कसे डोळे मिटतात. गाई येते तर गाई कर, गाई कर, गाई कर, झोपून जा.
त्याला काय पण कर, त्याला काय नाही फरक पडत.
जिथे जाईन तिथे मागे मागे असतात पण दोघं पण. आता आम्ही मागे होतो अगोदर, तर तिकडे दोघं जण होते. आता इथे येऊन म्हटलं जरा काम करूया, मग गप्पा गप्पा गोष्टी म्हटलं आधी मारूया आणि मग म्हटलं करूया, तर परत दोघं जण तिथेच आले. तर आज काय खायचं आहे शेरू? आज काय खायचं? काय खायचं आज?
तो म्हणजे काय नको मला गोड दे जरा आता काहीतरी.
गोड नाही खायचं बाबा.
<laughs>
आता मी दही लावते, आता दूध गरम करूया, दही लावूया. दही भात खायला होईल ना मग दुपारी किंवा संध्याकाळला होईल. चला केवढं बघा रान इकडचं सगळं साफ करायचं आहे. बघ त्या वेलीला बघ नवीन हे फुटले ना पालीच्या शेंगाची, बघ ती वेल जुनी आपली.
ते पावसात आता होणार आणि पावसात त्यांना काय नाही होत.
चांगली व्हायला पाहिजे पण ते. हे बघा वांग्याच्या झाडांना घातली राख वगैरे, इकडे थोडंसं साफ केलं, खूप इथे वाढलं होतं. हा बघा ढिगारा पडला आहे. ते दोन झाडं जरा मोकळी करून घेतली, मोगऱ्याचं आणि गुलाबाचं. आणि ही चिबूडची वेल बघा इथे रुजलेली आहे. ती मुळं ना खूप वरती होती, त्याच्यामुळे खोदलं ते आणि आतमध्ये घालून ठेवलेले आहे. हा, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आता त्यांना हातपाय धुतले म्हणून माझा चेहरा वगैरे की नाही ओला आहे. पाऊस नव्हता ना, त्याच्यामुळे पटकन ना करून घेतलं. आता ही जी राख आहे निदान अर्धा तास तरी राहायला पाहिजे त्या झाडांवरती, नाहीतर पाऊस पडला ना तर सगळं धुवून जाईल. गोगलगाई तुम्हाला बघा मागे दाखवल्या, आता पण काय काय सापडलं. गोगलगाई शंख बघा असतात ना, ते पण आता सापडले. रान साफ करताना सरळ मारून टाकायचं सगळं ना.
सगळं नासधूस करून टाकणार मग, त्याच्यामुळे बस झालं, थोडंसं केलं. आता म्हटलं जाऊया घरामध्ये. आज रविवार आहे ना, त्याच्यामुळे फारसं असं काही काम करायचं नाही आहे. म्हटलं थोडंसं, म्हटलं बसले होते ना अशीच, तर म्हटलं थोडंसं करून घेऊया. आता कुणालचे बाबा गेलेत आंघोळीला आणि आता कुणाल की नाही आत्ताचाच उठलेलं आहे. आत्ताची सुट्टी आहे ना, त्याच्यामुळे जरा निवांत सगळं चाललेलं आहे. म्हटलं हळूहळू सगळं करू आपलं आजचं जे आहे जे काय आहे ते रुटीन. तर चला आता मी चालली मागच्या पडवीमध्ये. हा तवा ठेवते चुलीजवळ, राख आणलेली ना ह्याच्यामध्ये. आणि वाघ्या शेरू आता इथे होते, गेले वाटतं परत बाहेर, गेले गेले गेले. चला फुलं काढायची बाकी अजून, ते फुलं पहिला काढून घेते, परत पाऊस आला ना तर सगळी गडबड होऊन जाईल. चला या, मस्ती नाही करायची.
त्या एकाला बांधून ठेवायला पाहिजे पहिला.
गेले परत. काय गुरांचा आवाज येतो का काय माहीत नाही. चला या वाघ्या शेरू. पाऊस नाही ना त्याच्यामुळे आता बाहेर पळतायत ते. कसला आवाज आला काय माहिती. ए चला इकडे, कोणतरी आले कुठून, लवकर बाहेर आहे पहिला. तर हे बघा आता इथे ना, काल बघा तुम्हाला मी दही वडे दाखवले ना, तेच बघा पीठ आहे ना जास्तीचंच भिजवलं होतं मी, ते आता उरलेलं आहे ना, त्याच्यात असे वडे बनवते आणि चटणीसोबत खूप मस्त लागते. इथे कुणाल तर चाललं आहे दूध प्यायचं. झालं खजूर खाऊन झाले ना. सकाळी उठल्यावरती खजूर खायचं, बदाम खायचं आणि दूध प्यायचं, हे असतं त्याचं. आणि नंतरला बाकीचं सगळं. ते वाघ्या शेरूच आहे ते. ती वाटी पुसून घे, त्याला साय बघ किती आहे. तो डबा टाकलाच परत फ्रीजमध्ये, तो बाहेर काढ, लोणी काढायचे साईचं. आणि इथे आता बघा एक गडबड झाले, ह्याच्यामध्ये वाघ्या शेरूसाठी खिचडी लावले, पण गॅस बघा किती स्लो झाला आहे तो. काय झालं त्या गॅसला काय माहिती, आता बघावं लागेल. काय कचरा विचरा अडकला का बर्नरमध्ये. मी मगापासून म्हणते, म्हटलं शिटी कशी होत नाही, म्हणून मी त्या तिकडे ठेवलं. आता नाहीतर थोडंसं चेंज करावं लागेल. चला हे जे वडे आहेत ना एकदम मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. कारण कुणालच्या बाबांनी असेच खाल्ले ना, त्यांना पण असे खूप आवडले, तर म्हटलं चटणीबरोबर बनवूया असं. तर बघा सगळ्यांचा नाश्ता वगैरे करून झाला आणि त्यांनी अर्धवट कालचं बघा राहिलेलं काम आहे ना, मांडव घालायचं, ते आता करायला घेतले खाऊन पिऊन झाल्यानंतर. आणि आता इथे मस्त असं डिशमध्ये बघा नाश्ता घेतलेला आहे. चटणीसोबत हे वडे ना खूप भारी लागतात, खूप छान लागतात. आणि समोर असं मस्त निसर्ग, असं बसून बसून खायची मजा की नाही वेगळीच आहे, छान वाटते. <laughs> चला या खाऊया मस्त असे उडदाच्या डाळीचे वडे आणि सोबत कोथिंबीरची तिखट तिखट चटणी, एकदम क्रिस्पी आणि खूप छान झालेले आहेत. तुम्हाला जर का रेसिपी हवी असेल तर कालचा व्हिडिओ बघा, त्यात तुम्हाला ह्या वड्यांची रेसिपी बघायला मिळेल. एकदम मस्त असे हलके फुलके असा आवाज येतोय.
सकाळी उठले तेच किचनमध्येच आहे मी उठल्यापासनं. बाहेरचं वातावरण बघा, पाऊस थोडंसं थांबलं आहे आता, चांगली सर एकानं पडून गेली. बाहेर आहे ना थोडंसं काम चालू आहे, त्याच्यामुळे आवाज येतोय. शेरू बघा कसं बसलं आहे. तर मी पटकन अगोदर आहे ना हे किचनचं सगळं आवरून घेतलं, म्हणजे नाश्ता जेवण बिवण सगळं बनवून घेतलं. बघा चपात्या अजून गरम आत्ताच म्हणजे झाल्या, शेवटची चपाती. भाजी दाखवते. बघा, सुका जवळा असतो ना त्याची भाजी केली. आज रविवार आहे ना, त्याच्यामुळे कुकरमध्ये भात, ह्याच्यामध्ये भाग्याशेरचं चिकन ते गरम करून ठेवलं आहे आणि इथे मुगाची आमटी केलेली आहे. तर तुम्हाला आता मशीनचा बघा आवाज येत असेल, मशीन चालू आहे बाहेर. टॉवेल वगैरे आहेत ना ते आज जरा धुवायला काढलेत, म्हणजे एक्स्ट्रा जे कपडे जे आहेत ना ते धुवायला काढलेत. फ्रीजवरचं कवर वगैरे ते पण धुवायला काढले. काय होय घेऊन जा, हा घे, जा जा जा. लिंबू सरबत बनवते. हां झालं का देते. म्हणजे कपड्याचं काम थोडंसं आज जास्त आहे, 2 वेळा मशीन लावावी लागणार. रविवार असला ना की थोडेसे काढते मी एक्स्ट्रा कपडे, चादरी वगैरे वगैरे असतात ना आठवड्याभराचे असे धुवायला काढायची अधनंमधनं, तेवढंच मग आपलं धुवून पण होतं. आणि आज कसं ऊन पण आहे ना, म्हणजे पाऊस बघा आता कमी कमी होत चालला ना, त्याच्यामुळे अधनंमधनं असं सगळं धुवायला की नाही काढते. गरम पाण्यामध्ये भिजत घातले होते सकाळी, त्याच्यामुळे आता पटकन आहे ना मशीन आता ते चालू करून घेतलेले. आणि त्याच्यानंतर मग कपडे म्हणजे हे झाले ना मोठे मोठे कपडे धुवून मग दुसरे जे कपडे आहेत ना आपले नेहमीचे ते टाकणार मशीनमध्ये. तर अशा प्रकारे घरचं काम पण चालू आहे आणि बाहेरचं काम पण चालू आहे. आणि आता मी ह्यांच्यासाठी लिंबू सरबत बनवते. आता बाहेर काम चालू आहे ना, तर म्हटलं गरमी होते ना काम करताना, लिंबू सरबत असेल तर जरा बरं पडतं. तुम्हाला पण दाखवते. तर हे बघा, हे आता मी लिंबू सरबत बनवलं आहे. त्यात मी चाट मसाला, काळं मीठ, साखर, म्हणजे चाट मसाला घातला ना त्याच्यामुळे रंग बघा कसा असा काळपटसारखा झाला आहे ना. आता हे दोघंजणं बाहेर काम करतायत ना, म्हणून त्यांच्यासाठी आता बनवून आहे ना फ्रीजमध्ये ठेवते. किती काम केलं ह्यांनी. काट्या कमी पडतील काय ना? आहेत काय? झालं बाबा, पूर्ण झालं बघा आमचा मांडव. आता फक्त मध्येच घालायचे बाकी आहेत ना.
हा मध्ये टाकलं की झालं.
आणि इथे हे बघा सगळं साफसफाई पण केली. भरपूर असं रानबीन वाढलेलं होतं इथे, सगळं काढून घेतलं. माती पण टाकली का इथे?
वेली तुझ्या केल्या व्यवस्थित.
हां, हे बघा मस्त अशा वेली सगळ्या झालेल्या आहेत. ही का अशी कोमेजल्यासारखी वाटते?
काय
ही बघ, ही पानं कशी गळल्यासारखी वाटतात.
ते होईल मग.
मला वाटतं जमिनीमध्ये होती वाटते ही.
जमिनीत होतं ना ते तुझी मुळं.
हां, मुळं आता ती वर आली. छान
थोडा पुढे सोड, थोडा माझ्याकडे येऊ दे.
मस्त झाले.
हा, चल तुला राहू दे,
हे बघ, इथे फुलं यायला पण सुरुवात झाली. ही पडवळची वेल आहे आणि म्हणूनच सगळी घाईघाई चालली होती आमची.
ते हिला बांधूनच घे.
मांडव
ते
तिथे पण लावलं ना कारल्याच्या इथे, त्या साईडला पण काट्या लावल्या ना.
तिथे काटा काटा उभ्या केला त्यांना बाजला साईडला.
झालं हे मांडवाचं काम बघा कंप्लीट झालंय.
माझ्याकडे ढकल आहो जरा त्या साईडला.
खेचून घ्यायचे ते माझ्याकडे येत नाही. तुझ्या इथे मागे.
पक्षी कुठला ओरडतोय हा आवाज येतो बघ,
पक्षी काय हा कवडा घुमतोय.
केवढा आवाज येतो ना. चला, जवळजवळ होत आलंय ना मंडपाचं काम झालं, म्हणजे थोडंसंच बाकी आहे, ते आता पूर्ण होऊन जाईल. मग आपला मंडप भाजीसाठी उभा, फक्त काट्या बांधायच्या बाकी आहेत. मग झालं संपूर्ण काम. चला मी आता चालली घरामध्ये, कपडे टाकलेत मशीनमध्ये, ते आता फिरून घेते आणि मग छोटं मोठं आपलं बाकीचं आहे ते. तर चला मग ताईनं आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. आज बागेतले की नाही बरीचशी कामं म्हणजे छोटी छोटी कामं होती, पण ती खूप अशी महत्त्वाची होती, ती करून झालेली आहेत. त्याच्यामुळे असं खूप असं बरं वाटतंय, छान वाटतंय असं. आता त्या वेलींना कसा आधार मिळेल आणि आता पटापट वेली कशा वर जातील मग. आणि गोगलगाई वगैरे बघा तुम्हाला दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, ते आपण सगळ्यांना शंखसुद्धा बघा उठला, शंखसुद्धा असे मोठे मोठे झाले होते, ते पण सगळे साफ करून ना काढून टाकले ते. त्याच्यामुळे काही प्रमाणामध्ये म्हणजे जे जे आहेत ना किडे वगैरे ते थोडेसे तर कमी झालेले आहेत, नाहीतर खूप असं भाजीपाल्याचं वगैरे नुकसान करतात. म्हणजे आपली मेहनत असते ना एक प्रकारे की नाही वायाच जाते, या सगळ्या गोष्टी असतात. पण छान प्रकारे की नाही आज काम झालेलं आहे. जास्त असं भारी काम नव्हतं, हलकं हलकंच काम आहे, पण खूप असं महत्त्वाचं होतं. तर चला मग ताईनो आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.